सामाजिक संस्थांच्या कार्यामुळे समाजाचे प्रश्न सुटण्यास मदत, सुधीर देव यांचे प्रतिपादन. वीरशैव व्हिजन तर्फे शैक्षणिक साहित्याचे वाटप. आज समाजात अनेक प्रश्न आहेत. शासन व प्रशासन त्या प्रत्येक घटकापर्यंत पोहोचू शकत नाही. समाजातील सामाजिक संस्थांमुळे काही प्रश्न सुटण्यास मदत होते. त्यामुळे सामाजिक संस्थांची आज समाजाला गरज निर्माण झाली आहे. गेल्या 12 वर्षांपासून वीरशैव व्हिजन करीत असलेले काम कौतुकास्पद असल्याचे प्रतिपादन श्री सरस्वती मंदिर शिक्षण संस्थेचे कोषाध्यक्ष सुधीर देव यांनी केले. वीरशैव व्हिजन तर्फे शैक्षणिक साहित्य वाटप कार्यक्रमाप्रसंगी ते बोलत होते. यावेळी मंचावर श्री सरस्वती मंदिर संस्थेचे कार्यवाह प्रीती चिलजवार, मुख्याध्यापिका जयश्री राठोड, वीरशैव व्हिजनचे संस्थापक अध्यक्ष राजशेखर बुरकुले, कोषाध्यक्ष आनंद दुलंगे, सहकोषाध्यक्ष विजयकुमार बिराजदार, विश्वस्त सोमेश्वर याबाजी, चिदानंद मुस्तारे, सहकार्याध्यक्ष राजेश नीला, श्रीमंत मेरू, सोमनाथ चौधरी आदी उपस्थित होते. या प्रसंगी प्रतिवर्षाप्रमाणे यंदाच्या वर्षीही लक्ष्मीबाई किर्लोस्कर प्राथमिक शाळेतील गरजू विद्यार्थ्यांना 80 स्कूल बॅग व कैलासवासी गीताई गहिनीनाथ महाराज औसेकर यांच्या स्मरणार्थ श्री नाथ संस्थान औसा यांच्याकडून 25 डझन वह्या देण्यात आल्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विजयलक्ष्मी दुलंगे यांनी तर आभार प्रदर्शन जयश्री राठोड यांनी केले. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी वैशाली कोळी, प्रतिभा गायकवाड, वैशाली बेलगिरी, मनीषा पतंगे, गीतांजली लवटे, सुरेखा कोरे यांनी परिश्रम घेतले. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.